पश्चिम घाटाच्या निसर्गरम्य कुशीत वसलेला दूधसागर धबधबा पावसाळ्यात नेहमीच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. मात्र सुरक्षा कारणास्तव प्रत्यक्ष धबधब्यापर्यंत जाण्यावर बंदी असल्यानं सध्या या अद्भुत धबधब्याचं सौंदर्य केवळ चालत्या रेल्वेतूनच अनुभवता येतं. कर्नाटकातील कुवेशी गावातून प्रवाहित होणारा दूधसागर धबधबा गोवा राज्याच्या हद्दीत कोसळतो. या धबधब्याच्या आसपासचा परिसर रेल्वे मार्गावर असल्याने पूर्वी पर्यटक ट्रेकिंग करत किंवा ट्रेनमधून उतरून हा धबधबा जवळून पाहत असत. पण अनेक अनुशासनभंगाच्या घटना घडू लागल्यानं रेल्वे प्रशासनानं तिथं उतरायला सक्त मनाई केली आहे. धबधबा जेव्हा ऐन उधाणावर असतो तेव्हा गोवा लोंढा मार्गावर धावणाऱ्या ट्रेन्स त्या ठिकाणी येताच प्रवासी खिडकीबाहेर डोळे लावून बसलेले दिसतात. काही सेकंदांची ही नजरभेट पण आयुष्यभर लक्षात राहणारी. चेन्नई एक्सप्रेस या हिंदी चित्रपटाचं शूटिंग याच ठिकाणी झाल्यामुळे दूधसागर धबधब्याला जागतिक प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर देश विदेशातून पर्यटक इथे मोठ्या संख्येने येऊ लागले. परंतु ट्रेनमधून खाली उतरलेले अनेक पर्यटक वेळेत परत चढू शकत नव्हते. काहींनी ट्रेन थांबवण्यासाठी दगड ठेवणे, चेन खेचणे, काचा फोडणे अशी कृत्य केल्यामुळे रेल्वेने धोरण बदलले. आज घडीला पावसाळ्यात या मार्गावर सुरक्षा रक्षकांची तैनाती केली जाते. पण पर्यटकांची मागणी आहे की आवश्यक नियम आणि अटी घालून पुन्हा एकदा प्रत्यक्ष धबधबा पाहण्यास परवानगी द्यावी. तोवर फेसाळलेल्या पाण्याच्या गडगडाटात मिसळलेले ट्रेनचे हॉर्न आणि खिडकीतून डोकावणारे विस्मयचकित चेहरे हेच या धबधब्याचे खरे दर्शन ठरत आहे.
दूधसागर धबधबा आहे पश्चिम घाटातील, तो कुवेशी येथून कर्नाटकातून म्हणजे प्रवाहित होऊन गोवा हद्दीत पडतो. हा इतका प्रवाहित झाला तुम्हाला पाहायला मिळणार आज. तर याचा रुद्ररूप आता ह्या धबधब्याने रुद्ररूप धारण केलेलं आहे आणि ॲक्च्युली हा पाहण्यासाठी सर्वांसाठी बंद आहे, बंद बंदी आहे. तर ट्रेनमधून तेवढा जे जातात ट्रेनमधनं प्रवासी पर्यटक आहेत त्यांना सुद्धा त्यांना फक्त बघायसाठी या, या ठिकाणी बघायला मिळतो हा. तर हा पूर्वी काळी कोरोनाच्या पूर्वी हा धबधबाचा खुला करण्यात आला होता आणि तेव्हा एक ट्रेन ही लोकल ठेवण्यात आली होती, परंतु काही काळानंतर ही ट्रेन ही बंद करण्यात आली. त्यानंतर जवळजवळ तीन चार वर्ष हा धबधबा सर्वांसाठी बंद करण्यात आला. परंतु हा जर धबधबा पुन्हा चालू केला तर पर्यटकांचा जो आनंद, जो बघण्याचा आनंद आहे हा द्विगुणित होऊ शकतो आणि रेल्वे विभागाला यापासून बराच नफा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडी पर्यटक सुद्धा इकडे पूर्वी येत होते, थोडी दारू पिऊन नंतर मग दगड हे ठेवणे मधोमध किंवा एसीचे डबा कोच फोडणे असे करत होते. पण असे कृत न केल्यास सरकारकडे विनंती करूया आपण की हा धबधबा सुरू कर-, करणे गरजेचे आहे म्हणून विनंती केल्यास एखाद्या वेळेस रेल्वे डिपार्टमेंटने जर सुरू केल्यास पर्यटकांनी याला साथ दिल्यास नक्कीच हा धबधबा सर्वांसाठी खुला होईल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.